जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बॅटरी चोरीचे प्रमाण वाढल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारे सुहास चव्हाण यांनी डीबी पथकाला आदेशित केल्याने डीबी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकासह हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल सतराशे सत्तर शिवशरण व पोलीस कॉन्स्टेबल पंधराशे छप्पन्न सरबदे यांना विश्वसनीय बातमी मिळाली की शेळगी ब्रिजच्या खाली दोन इसम मोटारसायकलवरून चोरीचे बॅटऱ्या घेऊन विक्री करण्याकरिता आलेले आहेत. असे बातमी मिळाल्याने डीबी पथक येथे जाऊन त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांची नावे समीर मोहम्मद नदाफ वय चोवीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार मराठा वस्ती भवानीपेठ सोलापूर, तसेच काळा शर्ट घातलेला इसम आशिफ शरीफ नदाफ वय छत्तीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार Kekde Nagar Malegaon road M I D C Solapur असे असल्याचे सांगितले. तेव्हा त्याच्या ताब्यातील विविध कंपनीचे चार बॅटऱ्याबाबत विचारणा केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावीपेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसकर, हेड कॉन्स्टेबल शीतल शिवशरण, खाजप्पा आरेनवरू, श्रीकांत पवार, विठ्ठल पैकेकरी, स्वप्नील कसगावडे, दादासाहेब सरवदे, अभिजित पवार, निलेश गोगरे, मल्लीनाथ स्वामी आणि पोलीस कॉन्स्टेबल तेराशे एकवीस स्वामी यांनी पार पाडली आहे.